Sau's kitchen मराठीमध्ये आज मी तुम्हाला हुलग्यांना एकदम दणदणीत असे मोड कसे आणायचे ते दाखवणार आहे. हुलग्यांना भिजवून मोड आणायचं म्हटलं तर व्यवस्थित मोड येत नाहीत किंवा सगळे हुलगे व्यवस्थित भिजत नाहीत. हुलग्यांना मोड आणायला ठेवल्यानंतर त्याला एक खराब वास येतो आणि ते चिकट होतात. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं आणि जास्त दिवस मोड आलेले हुलगे टिकावेत यासाठी सुद्धा काय करायचं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी इथं मी पाव किलो गावरान हुलगे घेतलेत. तुम्हाला कोणत्याही किराणाच्या दुकानामध्ये हे हुलगे मिळून जातील. फक्त मागताना गावरान हुलगे मागायचे. गावरान हुलगे असे आकाराने छोटे आणि फिकट रंगाचे असतात. याला मोड आणल्यानंतर याची भाजी केली तर हे चवीला खूप मस्त लागतात. त्याच्यामुळं हेच हुलगे भाजीसाठी आणि मोड आणण्यासाठी वापरायचे. आता हुलगे घेताना स्वच्छ निवडून त्याच्यात काही खडे वगैरे असतील तर ते काढून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. हुलग्यांमध्ये पाणी टाकल्यानंतर काही कुचके किंवा पोकळ हुलगे असतात ते पाण्यामध्ये वरती तरंगून येतात. तर हुलगे स्वच्छ धुवून त्याच्यातलं खराब पाणी काढायचं आणि अजून दोन वेळा स्वच्छ पाण्याने हुलगे धुवून घ्यायचे. आता इथं मी दोन पाण्याने हुलगे स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे हुलगे मी भिजण्यासाठी सहा ते सात तास असंच ठेवून देणार आहे. सहा ते सात तास हुलगे भिजण्यासाठी लागतात. आता इथं हुलगे भिजून सहा ते सात तास झालेले आहेत. हुलगे मस्त भिजलेत. हुलगे भिजल्यानंतर हुलग्यामध्ये जे पाणी असतं त्याला असा हलकासा लाल रंग येतो. हुलगा एक तोडून पाहिला तर तो लगेचच तुटतोय, म्हणजे हुलगे छान भिजलेत. आता याच्यातले जे लाल पाणी आहे किंवा खराब पाणी आहे ते काढून टाकायचं. हुलगे आपण जास्त वेळ भिजत ठेवले तर ते पाण्यामध्ये राहिल्यामुळं पाण्याला एक खराब वास येतो. त्याच्यामुळं खूप जास्त वेळ हुलगे पाण्यामध्ये ठेवायचे नाहीत. सहा सात तास झाले की लगेच त्याच्यातलं पाणी काढायचं. हुलग्यामधलं खराब पाणी काढल्यानंतर अजून दोन पाण्याने हुलगे मी स्वच्छ धुवून घेते. असं स्वच्छ धुवून घेतल्यामुळं हुलग्यांना हलकासा जो चिकटपणा आलेला असतो तो निघून जातो. इथं जर आपण हुलगे दोन पाण्याने स्वच्छ धुवून नाही घेतले तर हुलग्यांना जेव्हा आपण मोड आणण्यासाठी ठेवतो तेव्हा त्याला एक कुबट असा वास येतो आणि कोंब यायला लागल्यानंतर हुलगे चिकट होतात. त्याच्यामुळं व्यवस्थित दोन पाण्याने स्वच्छ धुवून हुलगे घ्यायचे. आता इथं दोन पाण्याने हुलगे स्वच्छ धुवून झालेत. आता एका चाळणीमध्ये मी हे हुलगे मोड आणण्यासाठी काढून घेतलेत. वड्या उकडण्याची जी चाळण असते ती इथं मी हुलग्यांना मोड आणण्यासाठी वापरली आहे. तुमच्याकडे जर ही चाळणी नसेल तर पुरण वाटण्याची जी चाळण असते त्याच्यातसुद्धा तुम्ही हे हुलगे मोड आणण्यासाठी ठेवू शकता. कोणतंही कडधान्य असू दे, असं चाळणीमध्ये जेव्हा आपण त्याला मोड आणतो तेव्हा हुलग्यांना छान असे मोड येतात आणि हुलगे चिकट होत नाहीत, त्याबरोबरच खराब वास पण येत नाही.
पण तुमच्याकडे जर चाळण नसेल तर तुम्ही एखाद्या सुती कपड्यामध्ये सुद्धा हुलगे मोड आणण्यासाठी ठेवू शकता. आता इथं सगळे हुलगे मी स्वच्छ धुवून चाळणीमध्ये काढून घेतलेत. चाळणीमध्ये हुलग्यांबरोबर काही एक्स्ट्राचं पाणी आलं असेल तर ते असं हलवून निथळून घ्यायचं आहे किंवा थोड्या वेळ जरी अशीच चाळणी पातेल्यावर ठेवली तरी त्याच्यातले एक्स्ट्रा पाणी असेल तर ते निघून जातं. चाळणीमध्ये ठेवलेल्या हुलग्यामधलं पाणी सगळं निथळल्यानंतर वरून एक सुती कपडा टाकायचा आणि त्याच्यावरती एक प्लेट ठेवायची. खालच्या पातेल्यामध्ये जे खराब पाणी होतं ते मी टाकून दिलं आणि त्याच पातेल्यावरती हुलगे ठेवलेली चाळण ठेवली. आता याला रात्रभर असंच मोड आणण्यासाठी ठेवून द्यायचं. आता रात्रभर मोड आणायला ठेवल्यानंतर सकाळी एकदम छान असे हुलग्यांना मोड आलेले आहेत. बाकीच्या कडधान्यांपेक्षा हुलग्यांना मोड यायला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळं हुलगे जेव्हा आपण पाण्यातनं निथळून चाळणीवर ठेवतो, सगळं पाणी निथळल्यानंतर त्याच्यावरती एक कापड ठेवायचं आणि वरून नंतर ताटली ठेवायची, म्हणजे असे छान हुलग्यांना मोड येतात. तुम्ही ते बघू शकता किती छान असे हुलग्यांना मोड आलेले आहेत. आणि या मोड आलेल्या हुलग्यांची भाजी खायला आपल्याला शरीरासाठी खूप फायदेशीर असते आणि मोड आणून हुलगे खाल्ल्यामुळं भाजी चविष्टसुद्धा लागते. आता इथं मी पाव किलो हुलग्यांना मोड आणलेले आहेत. तुम्हीसुद्धा जर जास्त प्रमाणात हुलग्यांना मोड आणत असाल तर मोड आल्यानंतर त्याच्यातले लागतील तेवढेच हुलगे भाजीसाठी वापरायचे आणि बाकीचे हुलगे असे एखाद्या प्लॅस्टिकच्या कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करायचे, म्हणजे ते आठ दिवस तरी छान टिकून राहतात, अजिबात खराब होत नाहीत. आपल्याला जेव्हा भाजीसाठी हुलगे लागणार आहेत तेव्हा काढायचे आणि त्याची भाजी बनवायची. एवढ्या प्रमाणात बाहेरून जर मोड आलेले हुलगे आणायचे म्हटले तर खूप जास्त महाग पडतात, पण घरच्या घरी अगदी कमी पैशात अशा पद्धतीने आपण हुलग्यांना मोड आणून आपण भाजीसाठी वापरू शकतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.